अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times24live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. दुर्गा तुझी कहाणी या अनोख्या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत सर्वांच्या पसंतीस उतरलेले प्रसिद्ध माळवे ज्वेलर्स श्रीगोंदा यांच्याकडे आपल्याला मिळेल सुंदर घडणावळीचे टेम्पल ज्वेलरी, गंठन, चोकर, शाहीहार, राणीहार, बाजूबंद, बुगडी, ए रिंग आणि इतर सर्व प्रकारच्या घडणावळीच्या ज्वेलरीज. यांच्याकडून आजच्या दुर्गेस मिळते सोन्याची सुंदर नथ. माळवे ज्वेलर्स, झेंडा चौक, श्रीगोंदा. झेंडा चौक श्रीगोंदा येथील कपड्याचे भव्य दालन म्हणजे वस्त्र अशी हृदयस्पर्शी व्यंकटेश वुलन्स यांच्याकडून आजच्या दुर्गेस मिळते सुंदर साडी व भाऊजींसाठी पॅन्ट शर्टचे कापड. व्यंकटेश वुलन्सकडे सर्व प्रकारचे विविध रंगातील आपल्याला आवडतील अशा फॅन्सी व नामांकित कंपनीच्या नऊवार सहावार साड्या, लहान व सर्व वयोगटातील मुलामुलींसाठी व लहान बाळांसाठी आकर्षक कपडे, सर्वांच्या पसंतीस उतरलेले व्यंकटेश वुलन्स, झेंडा चौक, श्रीगोंदा. एकदा अवश्य भेट द्या. वस्त्र अशी हृदयस्पर्शी व्यंकटेश वुलन्स. दुर्गा तुझी कहाणी या खास कार्यक्रमासाठी दुर्गेच्या प्रवासासाठी मिळते Vinayak general stores and bag house Raviwar Peth यांच्याकडून ट्रॅव्हलिंग बॅग. येथे मिळेल आपल्याला सर्व प्रकारचे स्टेशनरी मटेरियल, विविध आकाराच्या आणि प्रकारच्या नामांकित कंपनीच्या आकर्षक bag. Vinayak general stores, Raviwar Peth, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. दक्ष नागरिक फाउंडेशनच्या संकल्पनेतनं आणि दक्ष टाइम्स 24 लाईव्हच्या माध्यमातनं या नवरात्रीच्या निमित्तानं आपण जे सदर सुरू केलं आहे की दुर्गा तुझी कहाणी, या अनुषंगानं आज आपण चांबुर्डी या ठिकाणी आलो आहोत. आपण पाहतात वयोवृद्ध या ठिकाणी माता आहे. ज्या पद्धतीनं त्यांचं लग्न झालं आणि सासरे आल्या तेव्हापासून आज तगायत आत्ताही ती शेतामध्ये खुरपण्याचं काम करतायत. आपण अनेक ठिकाणी पाहतो की अनेकांना चैन, सुख, आनंद हे हवा असतो, परंतु या मातेकडं फक्त कष्टाचं दान भगवंतानं दिलेलं आहे. त्या अनुषंगानं त्यांच्या जीवनातले चढ उतार आपण समजून घेऊयात. तुमचं नाव सांगा.
सुमन छगन आढाव.
तुमचं जे लग्न झालं वयाच्या किती वर्ष झालं?
मी काय?
हां,
मी असं 12-13 वर्ष, लवकरच झालं मला.
बरं, मग तुमचं माहेर कुठलं आहे?
येळपा नाही, पोलसवाडी.
बरं, माहेरचं काय नाव आहे?
डपाळ.
डफाळ.
हां.
मग सासरी आल्यानंतर तुम्हाला लगेच शेतात कामाला जावं लागलं का?
हां, मग मालक शेतीत म्हणलं मग शेतीतच करावं लागलं ना, आहे की नाही?
तुम्हाला किती शेती आहे?
आम्हाला आहे 1.5 एकर.
मग आता शेतामध्ये काय पिकतं?
कांदा पेरून दिलाय.
तुम्हाला मुलं किती आहेत?
एकच, एक दोन होती, एक वारला.
तो मुलगा कशाने मारला?
त्याला आजार झाला.
बर. मग आता धाकटा मुलगा काय करतो?
ट्रॅक्टर चालितो.
बर. ट्रॅक्टर स्वतःचा आहे का दुसऱ्यांचा आहे?
नाही, त्याने घेतला, आता घेऊन दिला त्याच्या ह्याने जावायाने.
बर. मग आता तुम्ही जे घर प्रपंच चालवता त्यासाठी पैसे उभे कसे करता?
मग आता कष्ट करून खातो, म्हातारा आहे, पोट भरायचं म्हाताऱ्याचं. मा पांगळ होऊन बसले, पडलं म्हातारा, चालता येईना, उभं राहता येईना, कडी लावता येईना, असं बसून जाग्यावर.
मुलगा तुम्हाला सांभाळत नाही का?
नाही ना, त्याचंच बागत नाही, आपण मागत नाही, मग आपली कष्ट करून खाते.
मग ह्या तुमच्या वयामध्ये तुम्हाला कष्ट झेपतं का?
आता नाही झेपन, मग काय करायचं, जवळ हाय साहेब तवर करणं गरजेचं आहे. आपल्याला कोण देईन 10 रुपये? हं?
तुम्हाला शासनाचे जे काही स्कीम आहेत त्या तुम्हाला मिळतात का?
नाही ना, ते आता माझी पेन्शन होती ती बंद झाली, 2-4 महिने झाले. मी रोज या मुलाला फोन करते, आमचे इथले ना, रोज फोन करते, दिवसा 2 रोज झाले का म्हणून बंद झाली, का म्हणून बंद झाली, ते बंद झाले 2-4 महिने झाले. विचारा त्यांना.
मग तुम्ही आता खुरपायला जाता रोजंदारीवर तर तुम्हाला रोज किती मिळतो?
300 रुपये रोज आहे मला.
आणि खुरपायला कुठं कुठे जाता तुम्ही?
मी आज रांजणगावला गेले ते कांदा भरायला, कांदा काटायला.
बर. मग तुम्ही खुरपायला जाता किंवा शेतातलं काम करायला जाता तर सकाळी किती वाजता घरातून बाहेर पडता?
आम्ही मस्त 11ला जातो. आज कोकणाला गेले, गावात कोपांना भेटलं म्हणून टाईम झाला, नाही तर मग तसं 10:30 10:45ला निघतो घरून, पण आज 11 वाजल्या त्या जाग्यावरच.
आणि संध्याकाळी सुट्टी किती वाजता होती?
6 वाजता.
मग दिवसभर तुम्ही खुरपायला दोन पाय बसून असता, मग घरी गेल्यानंतर हात पाय अंग दुखतं की नाही?
आणि मस्त दुखत, सांगा तर कोणाला साहेब, मस्त दुखत, हातपाय दुखत, अंग दुखत. आज तर मी सांगते, सारं काम टाकून आले. हेच इथं होते, इथं गावात उपटायला, पण ही म्हणले आजच्या दिवस माझ्या लेकीची इथं चल म्हणून गेले. बसले बसले म्हाताऱ्या माणसाला कांदा काटायला म्हणून गेले तिकडे.
मग त्यांनी आता किती किती रोज दिलं तुम्हाला?
देते ना 300 रुपये, काय द्यायचे, 300च आमचे.
मग 300 रुपयामध्ये तुम्हाला आठवड्याचं किती दिवस काम मिळतं?
म्हणजे आज काम लागलं, काम लागलं जायचं, नाही लागलं तर राहिलं घरी आपलं.
मग काम जर नाही लागलं तर मग तुम्ही तुमच्या घरातला खर्च आहे हा कसा काय भागवता?
आता बागायचं तसं साहेब, कुठून कुठून हे करून कांदवून कुठून तसंच बागायचं. मग काय करता, कामाला असल्या मग बागायचं ना. आता मला पेन्शन होती हो, 2-4 महिने झाले माझी बंद झाली, नाही तर मग पेन्शन बागत होते, मग हे काय ते काय आपलं म्हणून.
तुम्हाला किती पेन्शन मिळायची?
मला ना 1300.
मग दर महिन्याला मिळायची का 3 महिन्यांनी 4 महिन्यांनी कशी मिळायची?
नाही, 2-3 महिने म्हणून सोडायचं आम्ही.
तुम्ही कामाला जाताना त्यासाठी सकाळी किती वाजता उठता?
सकाळी त्यांना उठत 6 वाजता साहेब दमते मी. तंगडे गेले माझं एका इथून एवढं तंगडे गेले, मुंग्या येतात, मी नाही लवकर उठत सकाळी पारी.
आणि मग तुमचं तंगड गेलं म्हणताय, पाय दुखतंय म्हणताय आणि रोजंदारी जाता, मग शेतामध्ये काम करता. समजा आता थोडंसं कोरडं आहे, मग कांदा लावायचा असेल, ओल्यात कांदा लावायचा असेल तर?
नाही नाही, ओल्यात नाही होत आपल्याला, ओल्यात नाही होत, ओल्यात नाही जात मी. विचार त्यांना, ओल्यात नाही जात, मला होतच नाही ना ओल्यात नाही. असं खुरपाय टोरपाय, कांदा काटायला, कांदा उपटायला, असा सहारा धरून बसल्या बसल्या ओल्यात नाही जमत मला.
पण असं कधी घडलं का की तुम्हाला रोज कुठं काम मिळालं नाही आणि घरामध्ये खर्चायला नाही, घरामध्ये किराणा नाही, भाजीपाला नाही, असं घडलं कधी?
नाही ना, मग घडलं तरी मग तसंच काढायचं ना. मग चट येतं कुठून, पांडुरंग देतो, काम लावितो, मग देऊ. मग काम लावलं म्हणजे येतात 10-5 रुपये खर्चायला, आणि काम नसल्यावर कायच येईल? ज्यांचंच बनवलं त्यांचा चारा बनवला आहे का नाही? मग देतो पांडुरंग, होय, मग देतं. मग कुठं काम केलं कोणी देतं, पैसा आणून देतं.
बरं, मग उपवास तरी धरता की नाही?
तो हा उपास आहे मला 9 दिवसात.
मग आता उपवासाला काय खाता तुम्ही?
काय खाल्लं, बगरीचं भात आणि शेंगदाण्याची बेसन.
आज तुम्ही खाल्लं भगर, उद्या
उद्या खिचडी बिचडी काय खायचं, असं काढायचं दिवस 9 दिवस.
ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे पाहुणे असतील, आणखी कोणी असतील, तुम्हाला मदत करतात का?
नाही नाही, कोण नाही मदत करेल. उलट माझ्या कोणीच नेते, पण मदत नाही कोणी करेल, मदत नाही कोणी, चार देत नाही, दिवस माळायला लाबाड बोल नाही, कोणी मदत नाही करेल. मला म्हातारा म्हणतो 9 दिवस कामाला नको जाऊ, सकाळी निघाले दमून जाशील, संध्याकाळी येऊन मला का भाकर करशील, पण मी आल्यावर करीन. आणि देवळात जायचं रोज, आरती आहे देवळात, मंदिरात, हे खिचडी आहे रोजची देवळात, सकाळच करून न्यायचं फक्त, संध्याकाळी आयती खिचडी येते आम्हाला.
तुमचे मिस्टर कधीपासून घरी झोपून येत?
ते 2 वर्ष झाली.
कशामुळे झोपून येत?
ती पहिल्यांदा पडलं वावदानात, गायला खायला टाकाय गेलं, हे निसाटलं बॉल, त्याच्यात एवढं बॉल बसवला. आता पुन्हा मागून पडलं, त्याच्यात एवढं रोड बसवलं ह्या मांडीत. दोन्ही मांड्या गेल्या, उभं नाही राहता येत आणि काय नाही, आणि कडी नाही लावतात, असंच असं घर उघडं राहतं. मग आम्ही पुढं कामाला गेलो.
मग तुमचे मालक तुम्हाला जीव लावतात का?
आणि मग जीव लावते, पण आता काय ते झालं रोड म्हणून आता काय करता, जीव मस्त लावतात, नको जाऊ म्हणतात, उपास संपतो कामाला, पण काय करता आता, इलाज नाही. नाही केलं कोणी 10 रुपये देईन का मला? होय, कोणी नाही, लेक नाही, सुना नाही, कोणी नाही, कोणाचं काय सांगायचं आता. खरं ते सांगत ऐक ना. 4 वर्ष झाले म्हातारा पडून, जाग्यावर पडून तसे झाले. म्हाताराला घेऊन 1.5-3 महिना राहिले मी दवाखान्यात नगरला.
असं समजत नसतं तुमच्यासारखं कोणी असं माया लावायचे मला सांगाय, पाणी कुठून आणायचं, धुणं कुठं धुवायचं, खाली उतारल्यावर आणायचं कुठून सामान, कोणी सांगायचं मला, मला समजतच नव्हतं. पण मी तसं दिवस काढलं 3 महिने म्हाताऱ्यासाठी.
आणि मग म्हाताऱ्याचा तो दवाखान्याचा खर्च कसा भागवला?
नाही, तो सरकार दवाखान्यात होता, सरकार दवाखान्यात होता, सरकार दवाखान्यात रुपया नाही घेतला त्यांनी आपल्याकडे. सरकार दवाखान्यात होता, खाजगी दवाखान्यात पैसे कोणाजवळ भराय.
मग आता पावसाळा असल्यावर शेतात कामं बंद राहतात आणि मग कसं काय करता घर खर्चाला?
हा, बंद राहतात. मग ते 8-4 दिवस बंद राहतात, मग लागल्यावर जायचं पुन्हा. 8-4 दिवस जवळ पाऊस आहे तवर नाही जायचं, आपलं घर राहायचं, अर्धे कोर खायची बसायचं जाग्या.
मग ज्यावेळेस तुम्हाला पैसे लागतात किंवा तुम्हाला किराणा आणायचा आहे तर तुम्हाला दुकानात उधार देतात का?
हा, देते. गावातल्या दुकानात आणते उधार मी. ते काय त्या दिवशीच आणला उधार त्या परागून, म्हणला गावा पेन्सिल यायचं नाही तर फसून नेशील, म्हणलं यायची यायचं.
एका वेळेस तुम्हाला किराणा किती रुपयाचा लागतो, काय काय लागतं जरा सांगा बरं आम्हाला.
आता काय साखर, बुकणी, गोड तेल, खोबऱ्या तेल, साबण, निरमा, आपलं बेसन पीठ, पुढं मटकी आणायची कालनाला, वाटाणा, असंच आणायचं. आणि काय आणायचं दुसरं, दुकानातून घेऊन येते.
मग तुम्हाला ते पैसे किती दिवसांनी मागतात?
मग ते मागत आहेत 8-15 दिवसांनी, 8-15 दिवसांनी मागत आहेत. आलं की देऊन टाकायचं. नाही आता पेन्सिल यायना म्हणून हे आपली कामाला पळते, आलं कामाचं 2-4 दिवसांनी देईन म्हणून 7-8 दिवसांनी.
मग तुम्हाला 8 दिवसाचं पेमेंट किती मिळतं, पैसे किती मिळतात 8 दिवसाचे?
8 दिवसाची काय मग तर आठवडा भरला तर मिळते जास्त, नाही भरला आणि 5 आणि 6 दिवस भरल्या मग 6 दिवसात मिळत तर 1800. काय खरं आहे ते, आहे की नाही?
आपण पाहिलं की आज या वयामध्ये सुद्धा मुलं साथ देत नाहीयेत, त्या अवस्थेमध्ये शरीर सुद्धा साथ देत नाहीये, तरी सुद्धा कष्ट त्या माऊलीच्या कायम पासनीला पुजलेले आहेत. खरं तर ही खूप खंत वाटणारी गोष्ट आहे. आणि आता हा जो शारदा उत्सव सुरू आहे, प्रत्येकाच्या घरी नवरात्र आहे, घटस्थापना झालेली आहे, त्या दुर्गेचा आपण पूजा करतो आहोत. परंतु अशा अनंत दुर्गा समाजामध्ये अगदी पडद्याआड आहेत, अंधारात आहेत. आणि त्यासाठीच खरं दक्ष नागरिक फाउंडेशन आणि Daksh Times24liveच्या माध्यमातून ही दुर्गा तुझी कहाणी ही समाजापुढे ठेवण्याचं काम आम्ही करत आहोत. खरं तर आपण पाहतात की आज ज्या ठिकाणी ही माता काम करते त्या शेतामध्ये येऊन ती दुर्गा आपल्याला समोर दाखवण्याचं काम आम्ही करत आहोत. आपण सुद्धा अशी दुर्गा आपल्याला समोर दिसेल तर नक्कीच आपल्या मदतीचा हात आपण त्यांच्या हाती देऊ, अशीच अपेक्षा या निमित्तानं आम्ही व्यक्त करतो. आणि उद्या पुन्हा नवीन भागामध्ये नवीन दुर्गा जी कष्टमय आणि खडतर जीवन जगते तिच्या भेटीला आपण जाणार आहोत. shrigonda येथील कपड्याचे भव्य दालन वस्त्राशी हृदयस्पर्शी व्यंकटेश उलन्स यांच्याकडून आजच्या दुर्गेस मिळते सुंदरशी साडी व तिच्या पतीस धोतर व नेहरू शर्टसाठी कापड. श्रीगोंद्यातील सर्वांच्या पसंतीस उतरलेले प्रसिद्ध माळवे ज्वेलर्स यांच्याकडून आजच्या या दुर्गेस मिळते सुंदरशी सोन्याची नथ.
तसेच माळवे ज्वेलर्सकडनं छानशी बॅग. दुर्गेच्या प्रवासासाठी मिळते Vinayak general stores and bag house Raviwar Peth यांच्याकडून ट्रॅव्हलिंग बॅग. वय वाढलं, मुलं सांभाळत नाहीत, नातलग मदत करत नाहीत, वयस्कर नवऱ्याला पायावर उभं राहता येत नाही, घरात बसून आहे. पोटाला दोन घास घालण्यासाठी थरथरते हात व पाय मोलमजुरीला धावत आहेत. समाजामध्ये सुमनसारख्या असंख्य दुर्गा ह्या दुर्लक्षित आहेत. सुमनला शोधण्यासाठी हरिभक्तपरायण बाळकृष्ण महाराज दळवी, किसन साळवे सारखे महापुरुषांची मदत झाली. याबद्दल Daksh Times24live कायमच ऋणी राहील. उद्याच्या भागात आपण भेटणार आहोत यापेक्षा चित्तथरारक प्रसंगातून संकटावर मात करत सन्मानानं आपले स्थान निर्माण करणाऱ्या दुर्गेस. तोपर्यंत हसा खेळा आनंदी रहा. श्रीरंग साळवे, धनेश गुगळेंसह Datta Jagtap, Daksh Times24live, Shrigonda.